मित्रांनो नमस्कार, Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कन्नड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. त्या पती आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहे. त्यांनी आपल्या कन्नड या विधानसभा मतदारसंघात एका रॅलीला संबोधित केलं. या दरम्यान त्या भावुक झाल्या आणि रडू लागल्या. याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संजना जाधव या भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांच्या कन्या आहेत, तर त्यांचे पती आहेत कन्नडचे माजी आमदार आणि रायभान जाधव यांचे पुत्र हर्षवर्धन जाधव. गेल्या काही काळापासून या जोडप्यामध्ये बेबनाव आहे आणि दोघेही विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात उभे आहे. संजना जाधव यांनी त्यांचे पती हर्षवर्धन जाधव यांच्यावर अनेक गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. भाषणादरम्यान त्या म्हणाल्या, माझ्या पतीने माझ्यावर अन्याय केलाय, तरीही मी सर्व सहन केलं. मी असताना देखील आणखी दुसरीला घरात आणलं, असंही त्या म्हणाल्या. संजना जाधव म्हणाल्या, रावसाहेब दानवे हे केवळ यासाठी गप्प राहिले कारण ते एका मुलीचे वडील आहेत. हर्षवर्धन जाधव यांच्याशी लग्न केल्यानंतर मला अत्यंत त्रास झाला. मी लग्न केल्याच्या एका महिन्यात पुन्हा माहेरी आले. जेव्हा मी माझ्या वडिलांना याबाबत सांगितलं तर ते म्हणाले, एक मूल होऊ दे, मग तो सुधरेल. एक मूल झाल्यानंतर माझे वडील म्हणाले की वयाच्या चाळीशीत पोहोचल्यावर माणसांमध्ये चांगले बदल होतात, ते सुधारतात. मी आता चाळीशीमध्ये आहे, मात्र गतकाळात मला खूप त्रास सहन करावा लागला. हर्षवर्धन जाधव घरात दुसऱ्या महिलेला घेऊन आला होता असं सांगताना त्या स्टेजवर ढसाढसा रडल्या. माजी आमदार हर्षवर्धन जाधव आणि ईशा झा यांच्यामध्ये संबंध असल्याची चर्चा सुरू होती. काही महिन्यांपूर्वी हर्षवर्धन जाधव यांचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला होता. यात काही काळ त्यांनी ईशा झा यांच्यासोबत असल्याचं मान्य केलं. मात्र काही कारणास्तव दोघांमधील संबंध बिघडल्यानंतर आमच्यातील संबंध संपल्याचं हर्षवर्धन जाधव यांनी सांगितलं होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.